नमस्कार मित्रांनो. मित्रो, राहुल आणि विनोद हे दोघं त्यांच्या खाजगी कारने मुंबईला गेले होते. मुंबईवरून वापस ते अंमळनेर येथे येत होते. अंमळनेरचे रहिवासी मुंबईवरून निघाले दोघंच, त्यांचे कामं वगैरे आटोपले. एक दोन दिवस त्यांनी मुंबईला मुक्काम केला होता, ते वापस येत होते. संध्याकाळच्या वेळेला त्यांनी रस्त्यावरती एक दोन ठिकाणी नाश्ता केला, कुठं चहा पिले. आता विनोद गाडी चालवत होता, राहुल बाजूला बसला होता. राहुल म्हणाला, बाबा रे, आपण नाश्ता केला कारण पोट काही भरलं नाही रे, बस जेवण केल्याशिवाय खरंच समाधान वाटत नाही. विनोद म्हणाला, बाबा रे, आपण असं करू, आता बघ मालेगाव येतोय, मालेगाव ओलांडलं का आपण असं करू, अंमळनेरला जायचे ना, आपण एक तर धुळ्याला जेवण करू किंवा अंमळनेरला जेवण करू. राहुल म्हणाला, अरे बाबा, आता 11 वाजता आहे, मालेगाव येईल 11 ना, अजून एक तासानंतर धुळे येईल, 12 वाजतील, 1 वाजतील अंमळनेर जायला, मग तोपर्यंत काय हॉटेल वगैरे चालू असतं का? विनोद म्हणाला, अरे कमाल करतो, अरे हायवेवरच्या हॉटेली तर चालूच असतात. पण राहुल म्हणाला, तर ठीक आहे, मग आपण असं करू, धुळ्यापर्यंत तरी जेवण करून घेऊ, कारण धुळ्यापासून आपण अंमळनेरकडे निघालो तर अंमळनेरला कसं आहे, अंमळनेर जेवढी रस्त्यावरती हॉटेली वगैरे आहेत, अंमळनेरच्या MIDC एरियाजवळ काही हॉटेली आहेत, तिथं आपण जेवण वगैरे करू, पण खूप उशीर होईल रे, तोपर्यंत हॉटेली बंद होऊन जातात आपल्याकडे. धुळे ते अंमळनेर रस्ता म्हणजे काय हायवे नाही, आपण असं करू, मालेगावला जेवण करून घेऊ ना. विनोद म्हणाला, अरे बाबा ते खरं आहे, पण मला मालेगावला काही योग्य वाटत नाही, आपण असं करू, धुळ्याला जेवण करू. अरे पण 12 वाजून जातील, मला खूप भूक लागली रे, आपण इथं जेवण करू. मग तो म्हणतो ठीक आहे, आपण असं करू, मालेगाव ओलांडलो. मालेगाव ओलांडलं, पुढे आले, ते म्हणायचे बघ मोठ्या हॉटेल काय जायची नाही, लहानसा ढाबा बघू आणि एखाद्या लहानशा ढाब्यावरती आपण मस्त जेवण करून घेऊ आणि चाललं जाऊ. आता 11 सव्वा 11 झाले, ते रस्त्यावरती वाहतूक तर जोरात चालू होती. बस दोघं गप्पा करत चालतायत, गाडीत विनोदच चालत होता. बस राहुल म्हणाला, बघ मोठ्या हॉटेलीत नाही म्हणतो ना तू, लहान तर लहान एखादा लहानसा ढाबा बघू आपण, तिथं जेवण करू. बस रस्त्यावर येता येता त्यांना बरेच ढाबे दिसलेत. तर ढाब्यावरती फुल गर्दी होती, तो नाही एखादं शांत वातावरणात बघू बा, एवढे वाहनं वगैरे एवढ्या गर्दीत मला काही आवडत नाही. बस मग पुढे गेलेत, मालेगाव ओलांडलं, 4-5 किलोमीटर्स पण पुढे आले नसतील ते. रस्त्यावरती तुरळक वाहतूक चालूच होती. रात्रीची वेळ म्हणजे ट्रक वगैरे एकसारखे चालू. यांची कार होती, मस्त चालवत आहे गाडी, विनोद गाडी चालवतोय, राहुल इकडे तिकडे बघतोय, अरे एकदम लहानसा ढाबा बघू आपण, तिथं मस्त जेवण करू. आणि अचानक राहुलच्या लक्षात हे बघ तो समोर, हो रोडापासून थोडंसं दूर आहे मध्ये, पण किती छान ढाबा आहे बघ, आजूबाजूला झाडी झुडी झाडी भरपूर.
मस्त वातावरण आहे, चल चल आपण त्या ढाब्यावरती जेवण करू. आणि गर्दी पण दिसत नाही, कोणी दिसत नाही तिथं, लाईट वगैरे चालू आहेत, मंद लाईट आहेत अजून, मस्त शांतपणे जेवण करायचं. आणि रोडापासून तो थोडासा मध्ये आहे, म्हणजे कसं वाहतूक वगैरे याचा काही त्रास नाही, काही नाही, बस झाला. मग तो ढाबा बघताच विनोदने हळूहळू गाडी आणली. बस रोडापासून तो बराच अंतरमध्ये होता, पण मस्त छान ढाबा. गाडी आणली, उभी केली, पाहता समोर ढाबा अगदीच लहानसाच होता, पण 2-3 लोक फक्त काउंटरवर बसलेले होते, काही लोक बाहेर काही टेबलावरती जेवण वगैरे करत होते, 4-5 लोक बस, काही गर्दी नाही. राहुलला वाटलं खरंच आता आपण इथं मस्तपैकी जेवण करून मग पुढे जाऊ. विनोद म्हणाला, बाबा रे, पण मला असं वाटतं आपण धुळ्यालाच जेवण करायला पाहिजे होतं की अंमळनेरलाच. पण राहुल म्हणाला, नाही नाही रे बाबा, मला खूप भूक लागली, आपण इथं जेवण करू. बस गाडी थांबवली, उतरले. पुढे आले तर मालक वगैरे बसलेला होता, एक धोतर टोपी घातलेला. तो म्हणतो, या या साहेब, या या, गरमागरम काय बनवू तुम्हाला? हे बघा शाकाहारी, तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल, शाकाहारी बरं. राहुल म्हणाला, हो आम्हाला तेच पाहिजे, बघ एक मस्तपैकी शेवची भाजी बनव, चटकदार भाजी पाहिजे. तो म्हणाला, ठीक आहे बसा. मध्ये गेले, मध्ये बरेच भाग होते, चांगले 10-15 असे टेबल होते आणि त्या टेबलावरती 2-4 लोकं जेवण करत बसलेले होते दूर दूर. मग एका टेबलावरती बसले, पण हॉटेलीमध्ये होतं ना, मंद लाईट चालू होते, मस्त. विनोद म्हणाला, कसं वाटतो? खरंच छान वाटतो, असं जास्त झगझग उजेड नकोच पाहिजे ना, असं मस्त लाईटात मस्त जेवण जाईल. दोघं तिथं बसले. मग आणि आपण कसं करू, पाठीमागे जाऊ. त्यांना विचारलं, आम्हाला हातपाय तोंड धुवायचे, टॉयलेट वगैरे कुठे? त्यांनी सांगितलं पाठीमागे. 2-3 लोकं होते ते फक्त काउंटरवरती, 2 स्वयंपाकी, 2 वेटर, मालक, 5-6 लोक होते. आणि टेबलावरती 5-6 लोकं इकडे तिकडे जेवण करत होते, एकटे एकटे जेवण करत होते ते. त्यांनी सांगितलं पाठीमागे जा, तो दरवाजा होता तिकडून चालले जा. हे पाठीमागे गेले. पाठीमागे गेल्यानंतर मात्र विनोदला जरा शंका आली. तो दूर टॉयलेट होता, पण तिथं लाईट वगैरे काहीच नव्हता. तर जाऊ बघ, तो समोर बेसिन पण आहे, मस्त हातपाय तोंड धुवून आपण टॉयलेटला जाऊन येऊ. मस्त गेलेत, बेसिन होतं मस्त, नळ वगैरे सुरू केला, हातपाय तोंड धुतलं. मग्गा होता, मग्ग्याने पायावर बी पाणी टाकून घेतला. पण विनोदनं एकदम वळून पाहिलं, अरे पाठीमागून किती भकास ना उदास वाटतो रे हॉटेल, बापरे किती भयान आहे. राहुल म्हणाला, बाबा रे त्या हॉटेलचं बघूच नको, आम्हाला जोराची भूक लागली, अगोदर जेवणावर आपण ताव मारू, मग हॉटेलचं वर्णन करत बसतो. बघत बघ, अरे शांत हॉटेल आहे, मंद लाईट आहेत आणि आजूबाजूला बघ झाडी वगैरे आणि पत्र्याचे शेड आहे, पुढच्या बाजूला काही वेल लावलेले झाडं वगैरे, किती मस्त आहे. मग विनोद म्हणाला, बाबा ते मस्त आहे, पण मला असं भयान वाटतो रे, कसं तरी वाटतं मला, एकदम जरा विचित्रच वाटतंय, किती भीती वाटते इथं. तो नाही पाठीमागे लाईट नाही ना म्हणून भीती वाटते, बघ पुढच्या साईडला लाईट आहे. बस झाले, पुढे आले, एका टेबलावर बसले. त्यांनी ऑर्डर दिली होती शेवभाजीची. बस एक वेटर आला, त्याने पाण्याचे ग्लास ठेवले, कांदा आणून ठेवला, पापड आणून ठेवला. बस यांनी लगेच सुरुवात केली खायला. शेवभाजी आली, पोळी आली, मस्त जेवण करताय. इतकी चविष्ट भाजी होती, दोघं एकदम तुटून पडले.
राहुल म्हणाला, खरंच अशी भाजी लागते जशी काही मटणाची भाजी आहे. मटणाची भाजी? विनोदाने, अरे हो खरंच तसंच वाटतंय, आपण मटण तर खात नाही. अरे नीट बघ. बघितलं खरं शेवचीच भाजी होती, पण मटणासारखी का लागते? तर अरे बाबा रस्सा असतो ना, एकच रस्सा असतो, भाजी मसाला एकच असतो. मटणाचा मस्तपैकी मसाला आहे आणि त्याच्यात भाजी बनवून खरंच छान आहे. पण विनोदला जरा विचित्रच वाटत होतं. विनोद म्हणाला, बापरे पण मला कसं वाटतं रे, एकदम सुमसाम शांत वातावरण, कोणी हॉटेल ते जे लोक जेवत आहे कोणी बोलत नाही. तो हॉटेल मालक फक्त ते वेटर आहे ते गेले तिथं कंट्रोल बसून गंमत पाहत होते, हे जेवण करताय. आणि विनोदचे एकदम लक्ष गेलं, अरे त्याने राहुल, राहुल हे बघ समोर ते लोक बसले जेवायला, बघितलं का? तो ना, अरे बाबा मला भूक लागली आहे, जेवणावर लक्ष दे, काय त्यांच्याकडे बघतो आपण, त्यांना बघायला आलो आहे का जेवण करायला आलेलो आहे? विनोद म्हणा, नाही नाही अरे तू बघ, तू बघ काय ते बघ. विनोद लगेच पुढे झुकला. राहुल समोर टेबलावरती समोरच्या साईडला बसला होता. त्याने कानास, अरे बाबा ते जे लोक बसले ना ते जेवणावर ताव मारून मारताय, पण बघितलं का बाकावर कुठे बसले ते, पण खालचा बाग तर दिसतच नाही, हात फक्त हात दिसताय, ते जेवण करताय, त्यांचे चेहरे दिसताय. आणि बघितलं का चेहरे किती भयानक आहे. राहुल म्हणाला, अरे त्यांच्या चेहऱ्याकडे बघू नको, ताटात आपल्याला काय आलं, आपल्या आपल्याला ताटात बघ, जेवण कर. पण विनोद एकदम घाबरला, अरे बाबा बघ कमरेच्या खाली त्यांचे पाय दिसत नाही. राहुल म्हणाला, तू त्यांचे पाय बघायला आला का जेवणाला आलेला आहे? विनोद परत घाबरला. तो राहुलला म्हणाला, अरे बाबा बघ बघ काहीच नाही आहे. नाराजीनेच का अशा ना, राहुलने सहज बघितलं, अरे खरंच या बाकावर समोरच्या बाकावर ते एक जण जेवण करत होता ना, त्याला कमरेच्या खाली पाय दिसतच नव्हते. आजूबाजूला बघायला दूर दूर असे 10-15 टेबल होते, एक एक जण बसलेला. मग इकडून तर टेबलावरून दिसत नव्हतं. विनोद म्हणाला, अरे बाबा याला पाय कसे नाही, कमरेच्या वरती त्याच्या मस्त पांढरा शर्ट आहे, तो जेवण करतोय, खाली अंग नाही त्याचं. मग राहुलही घाबरला, मग असं करू हे बाकीचे जेवतायत ना ते कसे बघू बरं. ते उठले, दोघं उठले आणि पुढे येऊन पाहतात आणि दचकलेच ना. जेवढे बी लोक जेवण करत होते, फक्त 5 लोक जेवण करत होते आणि 5 इंच कमरेच्या वरती सर्व शरीर दिसत होतं, जेवण करत होते. आणि रागाने यांच्याकडे बघितलं, एकदम भयान चेहरे, एखादे गुंड मवालीसारखे. एकदम घाबरले, आपल्या टेबलावर आले. आता विनोदला काय राहुलला सुद्धा जेवण करायची इच्छा नव्हती, ते टेबलावर बसून थरथर कापत होते. अरे बापरे कमाली, हे माणसं का काय, किती गुंडसारखे दिसतात. विनोद म्हणाला, रे बाबा रे तो गुंड जाऊ द्या, पण कमरेच्या खाली त्यांना पायच नाही येत, कमरेच्या वरती शरीर दिसतोय. आणि हॉटेलीत पाहिलं का कांड्या वगैरे नुसतं लाईट, मंद लाईट चालू आहे, 60-60 पॉवरचे लाईट लावलेले आहेत. आपल्याला वाटलं बा शांत हॉटेल आहे, मस्तपैकी कॅन्डल डिनरसारखं आपण इथं मस्त जेवण करू, तर हे तर काहीतरी भयानक दिसतोय. आता ते असे बोलतायत तर का पण टेबलावर बसले, जेवण करायचं का नाही बघतात. तो ताटातली भाजी मात्र जेवढीच्या तेवढीच होती पोळ्यात. अरे आपण जेवण केलं मग हे काय?
दोघं थरथर कापायला लागले, बघतात. तोपर्यंत वेटरचं लक्ष गेलं, मालकाचं लक्ष. ते म्हणा, हो काय असं उठून उठून इकडे तिकडे जाऊन काय बघतात तुम्ही, बसा ना, जेवण करा, भाजी चांगली झालेली नाही का? म्हणा, बाबा भाजी चांगली वगैरे झालेली, पण काय, बरं मीच येतो तुमच्याजवळ, काय पाहिजे ते सांगा, काय अडचण आहे का? लगेच एक वेटर आणि मालक असे पुढे आलेत. आता ह्या वेळेला राहुलने पाहिलं, विनोदने पाहिलं, आणि काय आश्चर्य, दोन्ही घाबरले, कारण वेटरचे पाय सुद्धा उलटे होते आणि मालक होता त्याने धोतर नेसलं होतं, समोरून येतो तो, समोर हात दिसत आहेत पाठीमाग, खाली बघतात तो उलटे पाय आणि उलटे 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 येत आहे. बस फटकन दोन साईडला बाजूला झाल्या आणि काय हॉटेलच्या बाहेरच पळाले. जून, अरे राहुल पळ पळ पळ, विनोद ओरडला, पळत पळत आले, गाडी फटकन उघडली, गाडीमध्ये बसले आणि ते मालक मोठमोठा ओरडला, अहो अहो कुठं पळून चालले, माझ्या जेवणाचे बिल तर द्या, अहो कुठं पळून चालले. बस ते नशीब की यांनी गाडी थोडीशी पुढे लावली होती आणि ते यांच्या मागे पळत आले. पळत येता विनोदने लगेच गाडी सुरू झाली, एका झटक्यात गाडी सुरू झाली, फटकन वेगाने गाडी वळवली आणि हायवेवर आले. बस पुढे पळायला लागले. थरथर कापत विनोद गाडी चालवत होता. बापरे काय होतं, कमाल आहे. राहुल मी तरी सांगत होतो तुला की मालेगावजवळ जेवण करायचं नाही रे बाबा, आपण धुळ्याला किंवा अमळनेरला जेवण करू, तू कुठं ऐकतो? राहुल अरे बाबा पण मला खूप भूक लागली होती आणि बघ ना एवढं आपण खाल्लं असं वाटत पण नाही आपण जेवण केलं. अरे बाबा बरं झालं जेवण केलं, थोडंसं जेवण केलं आपण, पण चवदार भाजी होती रे, पण पोट भरल्यासारखं का वाटत नाही? तर अरे बाबा ही हॉटेल नाही, भूताची हॉटेल होती ती, आणि ते माणसं सर्व भूत जेवण करत होते. नाही बापरे, थरथर कापत तू विनोद गाडी चालवत होता, बाजूने भरपूर गाड्या जात होत्या येत होत्या. पुढे आले, पुढे एक दोन हॉटेल दिसल्या. मग विनोद म्हणाला, बघ राहुल तुला भूक लागली, आपण इथं जेवण करून घेऊ. राहुल म्हणाला, बाबा रे आता तू सरळ पडतं, आता आपण अमळनेरला जायचं, कुठंच थांबायचं नाही बाबा, ढाब्यावरती जेवण नाही करायचं. अरे पण रस्त्याला लागून नाही हॉटेल आहे, ते मध्ये होतं. मग त्याने एका हॉटेलीच्या समोर गाडी थांबवली विनोदने आणि म्हणला, मिस्किलपणे म्हणाला, राहुल चाल उतर, आपण इथं जेवण करू, बघा इथं लाईट एक मोठमोठे कांडे आहे, मोठमोठे फ्लॅश लाईट आहेत बघा, आणि किती उजेड आहे, किती लोक जेवण करताय, आणि आपण का असं रोडापासून दूर अंतरावर तिथे हॉटेलीत गेलो जेवायला. कमाल आहे, खरंच ती भूताची हॉटेल होती का, का आपल्याला भास झाला? राहुल म्हणते काही असो रे, पण भाजी का चवदार होती, पण खरंच. पण हे बघ विनोद, तू अगोदर जेवण करून घ्यायला पाहिजे नव्हतं, मग तू मला बोलायला पाहिजे नव्हतं. तो अरे बाबा मला दिसतोय समोरच्या माणसाला पाय नाही येत, आणि मी कसं काय मला जेवण जाईल आणि कसं काय मी तुझे जेवण होईपर्यंत मी थांबू का? हां ते पण खरं होतं. मग राहुल म्हणा, अरे बाबा गाडी गाडी सुरू कर, ये ह्या हॉटेलीत बी नाही जेवण करा. अरे बाबा इथं चांगलं आहे, गर्दी आहे बघा किती गाड्या उभ्या आहेत, आणि तिथं कोणीच नव्हतं, सुमसाम होतं, एकही गाडी नव्हती, मोटरसायकल नव्हती, कार नव्हती, ट्रक नव्हती, आपणच फक्त आपलीच गाडी लावली आणि मस्त जेवायला गेलो तिथं. मग पाण्याची बाटली काढली, विनोदने मस्त पाणी पिला, राहुलने पण पाणी पिला. राहुल बाजूला बसला होता. अरे बाबा तू जेवण करायचं नाही इथं, किती वाजले बघतात, तर 11:45 झाले होते. नाही नाही, आता सीधं जा, आपण सीधं अमळनेरला यायचं, धुळ्याला पण जेवण करायचं, कुठे जेवण करायचं नाही बाबा, आजचा दिवस काही चांगला नाही, चल चल गाडी काढ. बस गाडी काढली, पुढे आले. पुढे असताना गाडी येते. आता गाडी सावकाश चालवत होता विनोद, परंतु घामेघूम झालेले होते ते, फार मोठ्या संकटातून ते वाचले होते. पुढे आले. पुढे येताना रस्त्याच्या बाजूला अजून एक हॉटेल दिसली, दूर होती ती पण तशीच. विनोद अरे बघ तसाच एक ढाबा दिसतोय, चल ते शांत ढाब्यावर आपण जेवण करू. राहुलने पाहिला आणि आश्चर्यचकित झाला, उभे तसाच ढाबा. हळूहळू गाडी आणली, रोडापर्यंत आली. त्या ढाब्याच्या समोर कच्चा रस्ता होता, उभी केली, बघता दूर अंतरावर तोच ढाबा होता. विनोद म्हणाला, अरे बाबा तोच ढाबा आहे, कसं शक्य आहे? आपण किती अंतर पुढे आलो, आता 10-15 मिनटं होऊन गेले आणि एवढा हायवेवरती इतकं वाहन चालू, यांना कसा तोच ढाबा दिसत नाही. मग विनोद म्हणाला, चल आपण ढाब्यापर्यंत गाडी नेऊ, बघूया तोच ढाबा आहे का दुसरा आहे. बाबा रे मी तुझ्या पाया पडतो पण नको तिकडे नको. पण नाही, विनोदने गाडी काढली, वळवली आणि ढाब्याच्या समोर आली. एकदम आश्चर्यचकित झाला, मस्त लहान लहान लाईट चालू होते, कांडी वगैरे काहीच नव्हतं आणि तोच ढाबा होता, तोच मालक, ते लोक जेवण करताय, दोन स्वयंपाकी, वेटर आणि तो म्हातारा बाबा हॉटेल मालक. तो लगेच काउंटरवरून पुढे आला. अरे अरे बाबा नो, अरे माझ्याकडे पूर्ण जेवण करून घ्या ना, जेवण न करता कुठं पडून चालले, आज तुम्हाला माझ्याकडे जेवण करावंच लागेल, जेवण केल्याशिवाय मी तुम्हाला जाऊ देणार नाही. आणि बस तो पुढे आला, लगेच दोन वेटर पुढे आले. काय तो हा मालक लगेच म्हणाला, हो कुठं पडून चालले, जेवण करता करता पळाले, पुन्हा आलेच ना, किती चवदार भाजी आमच्याकडेच, पूर्ण जेवण करा आणि मला पूर्ण पैसे द्या, पैसे न देता तुम्ही पळून गेलेत. नाही नाही, जेवण केल्याशिवाय तुम्हाला मी जाऊ देणार नाही. बापरे, सर्रकन काटा आला दोघांच्या अंगावर. बापरे, आपण संकटातून सुटलो होतो पुन्हा संकटात सापडलो. बस विनोदने वेगाने गाडी वळवली, हायवेवरती आली आणि बस गाडी जोरात पळवली रस्त्यावरती. राहुल म्हणाला, अरे बाबा गाडी हळू चालव, एखाद्या गाडीला बघ किती ट्रॅफिक आहे, एखाद्या गाडीला ठोकून देशील की एखाद्या ट्रकमध्ये घुसून गेली गाडी, हळूहळू चालव. बस हळूहळू चालवली. पुढे आलेत. अरे काय असं काय झालं, तोच ढाबा कसं दिसला? ते लोक तेच लोक होते, ते बोलले ना जेवण केल्याशिवाय जाऊ देते, कुठं पडून चालले तुम्ही? आणि तो मालक काय म्हणाला माहिती आहे का, अरे माझे अर्धवट जेवण केलं, माझे बिल तर द्या. दोघं एकदम थरथर कापत होते. विनोद म्हणाला, घाबरू नको, मी हनुमान चालिसा सुरू करतो रे बाबा, ते बस तेच आपल्याला हनुमान चालिसा सुरू करायची, हनुमंतरायच आपल्याला वाचवतील. विनोदने लगेच टेप सुरू केला, हनुमान चालिसा सुरू झाली. बस आता त्यांना थोडंसं हायसा आला, घामेघूम झाले दोघं. काय कमाल आहे ढाब्यावरचं जेवण, खरंच आपल्याला खरं आज महागात पडत होतो रे, पण नशीब आपण वाचलो. विनोद म्हणाला, नाही रे बाबा, बघ माझ्या गाडीवरती हनुमंतरायांची मूर्ती आहे, आता मी हनुमान चालिसा सुरू केली आणि त्याच्यामुळेच हनुमंतरायांची मूर्ती होती ना, त्यांनी आपल्याला वाचवलं, म्हणून आपल्याला बुद्धी सुचली की आपण पळत पळत आलो गाडीत बसलो. बस गाडी चालवत आहे हळूहळू हळू. आता मात्र विनोदने गाडीचा स्पीड कमी केला, हायसा आला तर आता पुढे आलेत. पुढे आल्यानंतर धुळे जवळ यायला लागलं.
हायवे सुमसाम होता, शांत. एका बत्तीच्या खांबाजवळ तो ढाब्याचा मालक, दोन वेटर, ते दोघं स्वयंपाकी समोर उभे. त्यांनी लगेच हात दिला. बापरे, कमाल आहे, इथं आले कसे बत्तीच्या खांबाजवळ? बाजूला गाड्या जातात आणि पाचही लोक इथं उभे आहेत. राहुल म्हणाला, अरे विनोद, विनोद, गाडी थांबवू नको, चालो तू बघू तर खरी काय म्हणतात. विनोदने मग गाडी हळूहळू केली, त्यांच्या जोडून झाला. हे बघ, घाबरायचं कारण नाही, आपल्या गाडीत हनुमंतरायांची मूर्ती आहे, हनुमान चालीसा चालू आहे, ते काहीच करणार नाही, बघ तू फक्त यांची गंमत. बस त्यांनी गाडी हळूहळू त्यांच्या गाडी त्यांच्या जोडून येतात, त्या थोडेसे बाजूला सरकले रस्त्याच्या बाजूने, मोठ्याने ओरडले, अरे भाऊ, अरे पूर्ण जेवण करून द्या ना मग आमच्या हॉटेलीत. विनोदने थोडीशी गाडी थांबवली आणि त्यांच्याकडे रोखून पाहिलं. बघितलं, हॉटेल मालकचे पाय उलटे लाईटाच्या प्रकाशात दिसत होते, वेटरचे पाय उलटे होते आणि दोन स्वयंपाकी तर नुसत्या कमरेपासून वरती असे अर्धांतरी तरंगत समोर उभे होते. बापरे, दोघांना थरथर कापत की आपण हे बघतोय ते भास आहे का काय, स्वप्न आहे का काय? विनोद म्हणाला, नाही नाही, घाबरायचं नाही, चल आपण जोरात यांना अंगावर धडशी मारून आपण निघून जाऊ. राहुल, घाबरायचे नाही, हनुमान चालीसा चालू आहे. टेपचा आवाज त्याने एकदम मोठा केला. ते पाचही लोक हळूहळू मागे सरकायला लागले. विनोद म्हणाला, हे बघ, आता मी जोरात गाडी सुरू करतो, यांच्या अंगावरून गाडी घेऊन जातो, जे होईल ते, काहीच घाबरायचे नाही, कारण हे भूत आहेत, माणसं नाहीत की कोणाला गाडीखाली आपण कुचललं मग आपल्यावरती कुठलीच केस होणार नाही. पण राहुल थरथर कापत होता, घामीघूम झाले दोघं. आणि विनोदने लगेच गाडी एकदम फास्ट केली आणि डायरेक्ट त्यांच्या अंगावरून नेली, पण काही झालं नाही त्यांना, ते बाजूला फेकले गेलेत. गाडी वेगाने पुढे हायवेवरती. राहुलने मागे वळून पाहिलं, कोणी दिसत नव्हतं. राहुल म्हणाला, अरे बाबा, आपल्याला भास झाला का काय? आणि बघ हायवेवरती किती गाड्या जात आहेत, ट्रक जात आहे, कार जात आहे, कमाल आहे, आपल्या असं काय भास होत आहे? विनोद म्हणाला, आता बघ, काहीच विचार करू नको, आपण सीधं पहिल्यांदा आता अमळनेरलाच पोचू, काहीच करायचं नाही. आणि काय कोणास ठाऊक पुढे गेलेत. आता धुळे अगदी जवळ यायला लागला आणि अचानक गाडीच बंद पडली. काय झालं? राहुल म्हणाला, अरे काय झालं विनोद? तो काय माहिती, समजत नाही, गाडी बंद पडलेली रे. रस्ता सुमसाम होऊन गेला होता, वाहन वगैरे एकही नव्हतं, वाहन जात नव्हतं, येत नव्हतं, कोणीच नाही. अरे असं काय झालं? रस्त्यावरती सुमसाम, रस्ता शांत आहे, एकही वाहन येत नाही. तेवढ्यात एकदम दचकले ते. त्यांच्या गाडीच्या चारी बाजूला ते पाचही लोक हजर, मस्त गाडीला जोरजोरात असं ठोकतायत. भाऊ, आमचं बिल देऊन द्या ना, बिल न देताच कुठं पळून चाललेत तुम्ही? बस ते ऐकताच राहुल एकदम मोठ्याने किंचाळला आणि बेशुद्ध पडला. त्याला बघताच विनोदसुद्धा एकदम बेशुद्ध पडला. बस दोघं इतके घाबरलेले होते ना, ते इतके थरथर कापत होते, घामेघूम झालेले, बेशुद्ध होऊन गेले. बस दोघांना शुद्धच नाही.
सकाळचा थंडगार वारा जाणवला. विनोदला आधी जाग आली. तो स्टेअरिंग व्हीलवर डोकं ठेवून झोपलेला होता. त्याला, अरे आपण इथं कसं झोपलो? बापरे, इकडे तिकडे पाहिलं. राहुल बाजूला बेशुद्ध होता. त्याने लगेच पाण्याची बाटली काढली, स्वतःच्या तोंडावर आधी मारली, राहुलच्या तोंडावर मारली. अरे राहुल उठ उठ, काय झालं? राहुल उठला, अरे काय झालं? अरे आपण कुठे आहेत? बघतात दोघं आश्चर्यचकित झाले. त्या ढाब्याच्या समोर यांची गाडी उभी होती आणि त्या गाडीतच ते होते. समोर बघतात तो ढाबा मोडकळीस आलेला, एकदम जीर्ण बाग होते, काहीच नव्हतं आणि काउंटर होतं सर्व तुटलेलं ताटलेलं. विनोद म्हणा आपण खाली अरे हा ढाबा तर तोच आहे. ढाब्यावरती पाटी होती, अपना ढाबा, अपना ढाबा. अरे बाप रे. आणि ढाब्यामध्ये काहीच नव्हतं, संपायचे भट्टी वगैरे सर्व महिन्यापासून ते बंद असेल, संपूर्ण झाडं वगैरे आलेलं, तर ढाबा संपूर्ण मोडकळीस आलेला आहे. वरती पत्राचे शेड होतं, मात्र टेबल खुर्च्या होत्या आणि ओपन होता तो ढाबा, कोणीच नव्हतं तिथं. बापरे. विनोद आणि राहुल थरथर कापत पाहत होते. आजूबाजूला पाहिलं, आजूबाजूला गण झाडी वगैरे होती, गार्डन होती, पण ढाबा एकदम मोडकळीस आलेला, असं उजेड पडलं होतं. विनोद म्हणाला, राहुल आपण उतरू, बघून बरं ढाबा पूर्ण. राहुल म्हणाला, बाबा तुला हात जोडतो, पाया पडतो बाबा, आता तू गाडीच्या खाली उतरू नको, पण निघ इथून, गाडी काढ. यांनी गाडी सुरू केली, खरंच गाडी सुरू झाली. लगेच हनुमान चालीसा सुरू झाली. अरे हनुमान चालीसा सुरू झाली आणि मग आपलं असं काय झालं का आपण तर हनुमान चालीसा सुरू केली, कुठे गेलो आपण, इथं परत ढाब्यावर कसे आलो? तू राहुल म्हणा, अरे बाबा काही बी कर, पण पहिल्यांदा तू हायवेवरती गाडी घे बस. हायवे बराच दूर होता. विनोदने लगेच गाडी वळवली, हायवेवर आले. आता बराच उजेड पडून गेले, तर हायवेवरती आले, पुढे आले, जिथून गाडी थांबवली, बघता मोडकळीस आलेला ढाबा. तेवढ्यामध्ये एक मोटरसायकलवाला आला. एकने गाडी उभी केली आणि त्या ढाब्याकडे बघताय. मोटरसायकलवाला आला तर, बाबा रे काय करता तुम्ही आणि त्या ढाब्याकडे काय बघतायत? तर काही नाही रे बाबा, तो ढाबा आहे, आपला ढाबा, हां बरोबर आहे ना. त्या माणसाने सांगितलं, अरे बाबा तो ढाब्याकडे बघू पण नका, आणि दिवसा काय रात्री तर मुडी जायची नाही बरं का त्या ढाब्यावरती, भुताटकीचा ढाबा आहे तो. आणि तुम्ही रात्रीच्या वेळेला बरं झालं सकाळची वेळ आहे, रात्रीच्या वेळेला आले असते ना तर तुमचं वाचणं मुश्किल होतं तिथून. तिथं सर्व भूतं येतात जेवण करायला, आणि जो बी तिथं गेला तो मरूनच पडलेला आहे, सगळं त्याचे प्रेतच सापडतो. ओ बापरे. मग तो ढाबा पूर्ण काढून फेकून का देत नाही? तर जो मालक आहे तो मालक ऐकत नाही. अगोदर ते मालक ते हॉटेल चालवत होते, पण त्याचे जे मुलं आहेत ना ते चालवत नाही. मग ते मालकाचं काय झालं, मालक आणि चार वेटर, ते एक मोठा ट्रक आला होता आणि त्या ट्रकने डायरेक्ट ठोस दिली ढाब्यावरती. काय झालं तर काय माहिती नाही, ते सर्वच्या सर्व तिथं मारले गेलेत. आणि त्या दिवसापासून तो ढाबा बंद आहे. आणि अजूनही त्या ढाब्यावरती रात्रीच्या वेळा मात्र ढाबा सुरू असतो. खरं का खोटं का माहीत, पण जाऊ द्या. मग त्याला यांनी रात्री काय घडलं सर्व हकीकत सांगितली. त्या माणसाने मानलं की खरंच बाबा तुम्ही परमेश्वर कृपेने वाचले, हनुमंतरायाच्या कृपेने वाचले, आता तुम्ही इथं थांबू नका, तर निघा तो पटकन. बस ते मालेगावच्या बाहेर आले आणि लगेच तो ढाबा होता. अजून धुळं तर खूप दूर आहे. त्यांना आपण धुळ्यापर्यंत पोचलो होतो, मग हे रस्त्यात काय झालं, रात्र काय काय नाटक होतं ते. बस त्यांनी गाडी सुरू केली आणि सीधं पुढे आले.
धुळ्याला आले, मस्त उजेड पडून गेले तर एका ढाब्यावरती थांबले, परत ढाब्यावरच थांबले, हातपाय तोंड धुतले. मग विनोद म्हणाला, राहुल जेवण करायचं का? तर अरे सकाळी कुठे जेवण मिळणार, इथं नाश्ता करू फक्त आणि आता सीधा आपण अंमळनेरला जाऊ, बस झालं. मग नाश्ता वगैरे केला, चहा पिले आणि तिथून जे निघाले तर सरळ अंमळनेर. बस आलेला अनुभव त्यांनी सांगितला, खरं खोटं काय माहीत, पण ते म्हणतात ते अजून आम्ही त्या रस्त्याने गेलो ना बघा, तो एक ढाबा आपला ढाबा तसंच येतो. आता ही गोष्ट दोघांच्या बाबतीत घडली, खरी का खोटी त्यांनाच माहीत, काय सांगता येतो. बरेच लोक असं काहीतरी आम्हाला थ्रिल अनुभवलं बुवा असं काहीतरी खोटं सांगतात. आपण असं समजूया की त्यांनी जे बी सांगितलं ते खोटंच होतं. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच, पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.